तर मित्रांनो पुढे आल्यानंतर कड्यावरच्या गणपतीच्या बरोबर पायथ्याशी आहे आणि आपल्यासोबत काका आहेत, त्यांना आपण दोन शब्द विचारूया म्हणजे कशा प्रकारे घडला किंवा घडवला त्या टायमाला गणपती. आपल्या बघू शकता तुम्ही राजाराम काका थडे. तर काका
त्यांनी बनवलेलं आहे राजाराम खडेंचं ते आहे, आपला काय आहे तिकडे आहे.
हा तेच, पण काका मी काय बोलतोय म्हणजे इसवी सन 98 4ला.
हा 2004ला ते कामाला होते त्या याच्यावरती.
हा बरोबर.
ते एक दिवशी उंदीर चढला इंजिनमध्ये आणि त्यांनी तशी उडी मारली
हा बरोबर, मिठाच्या खड्याच्या.
मिठाच्या गळ्यात समोर उडी मारली.
हम्म
तिथून त्याला ते हे झालं.
हम्म
2000 त्यांनी 4ला काम चालू केलं. पहिले रोड बनवला पहिले खाली यायला झाली आणि मग आज ते काम चालू केलं.
हम्म हा हा
2000 ते 2018ला काम पूर्ण झालं.
म्हणजे 14 वर्षात काम झाले.
14 वर्ष लागली गणपती बनवला. आणि त्यामध्ये दुसरी कामं पण झाली.
म्हणजे हा
टेप किल्ल्याचं काम झालं, शिड्या बनवल्या, टेप किल्ल्याचं मंदिर झालं ते.
हा बरोबर.
हां, 2-3 शिड्या आहेत तिथं. बघितलं तुम्ही गेले गेलं संध्या.
हा हा बघितलं बघितलं. आता जाणार आम्ही, प्रथम दर्शन घ्यायला आलो गणपती बाप्पाचं, त्यानंतर आम्ही तिकडे जाणार आहोत.
हां
आणि हे पूर्ण काम म्हणजे कड्यामधलं हे दगडाचंच आहे का?
हां त्यांनी हो दगडामध्येच आहे, मग त्याला वरती आपण टेप दिलेला.
हा हा थोडाफार. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता जाऊयात आपण पुढे.
राजाराम नाव पण नव्हतं लगेच. माझं नाव फक्त मला सांगा फक्त, आम्ही नाव टाकलं त्याला.
नाव पण हा बरोबर
तो माझं नाव म्हणजे नका लागू, म्हणजे काय मला असं वाटलं नको नाही बोला आम्ही टाकलं नाव तेव्हा नाही तेव्हा
बरोबर. म्हणजे मित्रांनो बघू शकता म्हणजे ज्या व्यक्तीमुळे आज इथे पूर्णपणे मूर्ती उभारलेली आहे मित्रांनो, बघू शकता नाव राहिलेलं आहे मित्रांनो आजही.
हां नाव राहिलं त्याचं कायमचं.
तर मित्रांनो अशा धार्मिक म्हणजे ठिकाणी, अशा ठिकाणी मित्रांनो तुम्हीही विचार करून या मित्रांनो, आणि त्या मागचा इतिहास मित्रांनो इथं आल्यानंतर काका प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो, तर तुम्ही जाणून घ्या मित्रांनो.
नाही ते लोक काय आपण बोलून पण पाहिजे सांगतो मी प्रत्येकाला सांगतो.
हा हा
आता छापतो मी बॅनर पण छापतो, इथे पण लावतो 2-3 बॅनर, तर ते वाऱ्यामुळे राहत नाही.
हा हा बरोबर
आणि काय करतो माहिती का, ते आमचं ग्रुपचं नाव असलं ना लोक ते फाडून टाकतात.
बरोबर.
ते म्हणजे संस्था आपलं हे ग्रुप आहे ना, ते इथं येऊन कामं करतात ते.
हा बरोबर.
म्हणजे असं नाही स्वतः.
रोज तुम्हीच असता का इथे डेली?
आता मी रोज येतो डेली. म्हणजे आता मध्ये मध्ये पण येत नाही, म्हणजे बुधवार नाही येत नाही, शुक्रवार नाही येत नाही, बस.
हा चालेल चालेल.
बाकी सर्व दिवस मी असते.
दिवसभर.
नाही दिवस नाही, 4 वाजे थांबवला आता.
हा
गाडी भेटली पाहिजे ना आपल्या नेरळ जाते बरोबर.
बरोबर. मग आता ही ट्रेन चालू आहे का छोटी?
हां बाकी नाही ट्रेन जातो नाही, पावसाळ्यात बंद आहे.
बंद का? पावसात बंद असते
फक्त म्हणजे मटर गाडी जाते होती वसईकडे.
मटेरियलसाठी?
हां, पण ते शनिवार रविवार नसते.
हा हा ठीक आहे चालेल.
आणि प्रयत्न आम्ही सांगतो तर गाड्या घेऊन येऊ नका, कारण कधी बाय चान्स गाडी आली तर गाडी जायला जागा नाही.
हां, बरोबर.
आता लय लोकांना सांगतो आम्ही, पण ते ऐकत नाही लोक, काय करणार.
ठीक मित्रांनो.
आम्हाला साहेब लोकांना तुम्ही फोटो काढून मला देत जा, आम्ही त्यावरती हे करून जाऊ.
हां, बरोबर. म्हणजे फोर व्हीलर पण आतमध्ये टाकतात का?
पण आपण हां
टू व्हीलर का?
Bike bike.
Bye.
Two wheeler bike वरती. आता आमचे 2-3 गाड्यांना परमिशन दिलेली, म्हणजे कसे कामं करतात हां ते येतात ते तुम्हाला.
हां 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 हां, तुम्ही आला, तुम्हाला यायलाच पाहिजे.
बाकी आवडत नाही आहे, पण ते लोक येतात ते काय बोलू पण शकत ना.
बरोबर
हां, पण तुम्ही आले तर तुम्ही फोटो काढून तुम्हीच काय करा, काय करायचं बघा करायचं.
बरोबर बरोबर, ते तर आहेच.
पण ते आपल्या ओळखीचे असल्यामुळे काय बोलता माहीत नाही आपल्याला, असं आहे ना, असं आहे.
हा,
आपण सांगायचा प्रयत्न करतो, बाकी काय नाही.
बरोबर. तर चला काका, धन्यवाद.
या या.
तर बघू शकता मित्रांनो, उंदीर मामाची ही मूर्ती इथे भल्या मोठ्या प्रमाणात आहे, बरोबर पायथ्याशी.
आता रस्ता चांगला आहे, म्हणजे आता तुम्ही ते नाही गाडी आणा, बॅग किती होती का?
आता वरती गेल्यानंतर आपण दाखवूयात. चला जाऊयात आता.
हा नक्कीच, म्हणजे आता माझं नाही आहे, तुमच्या बॅगा झाल्या असत्या. सांगायचं काम करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर मित्रांनो बघू शकता दर्शन वगैरे आपण घेतलं आहे आणि बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो कोरीव काम केलेलं आहे. पुढच्या बाजूस पत्र्याने पूर्ण कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊयात आता, तुम्हाला मी समोरही दाखवतो मित्रांनो. आता प्रथम आपण तिकडे जाऊया.
रडायची. इथून आहे ना.
तर मित्रांनो परतीचा प्रवास करत असताना आपण सुरुवातीला खाली गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, पायथ्याशी तिथे गेलो मित्रांनो. एक छोटंसं मंदिर आहे त्यांच्या पायथ्याशी गणपती बाप्पांच्या, साईडला उंदीर मामा पण आहे. नंतर परत आपण vikatgad केला. vikatgad गेल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा जिथून आपला kadyavarcha ganpati दिसतो त्या ट्रॅकवरती आलेलो आहोत. इथे बघू शकता पाठीमागं आहे अशा प्रकारे हा kadyavarcha ganpati आणि हा मिठाचा कडा. पूर्वी मिठाचा कडा असं म्हणलं जात होतं मित्रांनो. आता kadyavarcha ganpati बघू शकता निसर्गाधाराचा.